नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 4 मेच्या भागात आपण पाहणार आहात. आदित्य पारूला आणि तिच्या बाला मोठा लावलेला पारूचा बॅनर दाखवत असतो. पारूचा आनंद गगनात मावत नाही. ती म्हणू लागते, ही मी आहे आदित्य सर. तसा गोनी विचारतो, म्हणजे तायडे तू हिरोईन झालीस? अगं मग तू हिरोईन असशील तर कडला हिरो म्हणून आदित्य सरांचा फोटो पाहिजे. तशी पारू त्याला गप्प बसवते. बा मात्र आनंदानं खुळाच व्हायचा राहिलेला असतो. आता जाता जाता एका माणसाला पकडतो आणि म्हणतो, ए बाबा ती बघ, ती माझी पोरगी आहे ती. आता आणि एका माणसाला पकडून सांगू लागतो, ए बाबा हे बघ, हे बघ, ही समोर आहे ना बॅनरमध्ये, ती माझी पोरगी आहे. आता तोही त्याच्याकडे आश्चर्यानं पाहू लागतो. तेव्हा तो पारूकडे बोट दाखवतो. तसा त्या माणसाला पटतं. आता तो पारूला नमस्कार करून पुढे जातो. बा म्हणू लागतो, पारू अगं आभाळ एवढी मोठी झालीस, अगं माझा हात बी पोचना झालाय तिथं पर. अगं पारू, डोंगराकडे बघायचं झालं तर माणसाला अशी मान उंच करायला लागते, मगच तो डोंगर दिसतो. तसं आता तुझ्यामुळं माझी मान उंच झाली बघ. आदित्य सर, अहो अख्खी जिंदगी जरी तुमच्याकडे मी सेवा केली ना तरी या नोकराचं सार्थक झालं असं समजतो आम्ही. पण तुम्ही आज त्याच नोकराच्या पोरगीला या उंचीवर नेऊन ठेवलं. तुम्ही फक्त पारूला उंचीवर नेऊन ठेवला नाही तर माझ्या नजरेत बी तुमची उंची वाढली. तुम्ही लई मोठे झाला माझ्या नजरेत. आदित्य म्हणता, अहो मी काहीच नाही केलेलं, खरं तर ही पारूची अचिव्हमेंट आहे. पारू कॉंग्रॅच्युलेशन्स. पारू ही thank you म्हणते आणि सगळेजण परत एकदा त्या डिजिटलकडे पाहू लागतात. आता सगळे घरी आल्यावर गणी म्हणतो, आता वैजू चिडली असेल, मी काय बोलणार नाही तायडे, तुझं तू बोल. पारू म्हणती, माझं मी बोलते तिच्याशी, प्रेमानं सांगितलं की सगळीजण समजतात, पण आपण वैजूला न्यायला पाहिजे होतो. तसं आदित्य म्हणतो, I am sorry, आपण नेक्स्ट टाईम ना वैजूला नक्की फिरायला घेऊन जाऊ. मारुती हात जोडून म्हणतो, आदित्य बाबा तुम्ही एका बापाला आज खूप मोठं सुख दिलंय, मी आजचा दिवस कधीच विसरणार नाही. आदित्य म्हणतो, अहो मी तुम्हाला मागाशीच सांगितलं, यात माझं काहीच नाही आहे, सगळं पारूचं कष्ट आहे आणि ती सगळं डिझर्व करते. आता तेवढ्यातच आदित्यला बाबांचा फोन येतो. तसा तो वरती जातो. सगळेजण आनंदात असतात, त्याला बाय करतात. पारू आणि गणी आता पळतच घरात येतात. पारू पहिल्यांदा वैजूला घेते आणि म्हणते, वैजू वैजू वैजू, तुला गमलं नसेल ना आमच्याशिवाय? अगं पण आम्हाला काय माहिती होतं. अगं आदित्य सरांनी माझ्या शहरात हे एवढे मोठे मोठे फोटो लावलेत, तू असतीस तर आनंदानं उड्याच मारल्या असतीस बघ. आता तोपर्यंतच मारुती म्हणते, चला चला आता झोपूया. तशी पारू वैजूला उचलून बाहेर आणून बेंचला बांधते आणि तिला सांगते, चारा खा आणि झोप हं वैजू. आता पारू आज जाऊन लाईटी घालवते.
तेवढ्यातच काही वेळाने तिथं दिशा आणि दामिनी चोर पावलाने येतात. आता दिशा तर दामिनीवर ऑर्डर सोडते, आजच्या दिवस आहे ना तू बकरी चोर हो आणि ती बकरी चोरून आण. तशी दामिनी म्हणू लागते, ही काय मला नोकर समजते का, तुझं तू चोर ना. दिशा म्हणते, नाही ग, ती पायाला चाटते आणि मला तिची भीती वाटते आणि घाण पण वाटते, शी हे काम तूच कर. असं म्हणतच दोघी जण बकरी सोडतात आणि तिथून चोरून घेऊन जातात. इकडे अहिल्याने श्रीकांतसाठी ब्रशचा बॉक्स तयार केला आहे. श्रीकांत म्हणतो, तू जर बिझनेस हातात घेतला नसतास ना तर मला हा माझा छंद जोपासायला वेळच मिळाला नसता. तशी तीही म्हणते, हो असं मी पण म्हणू शकते ना, जर तू मला पाठबळ दिलं नसतंस तर हा आपला एवढा मोठा एम्पायर उभाच नसता राहिला. अशीच साथ देशील ना, असं म्हणून दोघेही हसत असतात. तेवढ्यातच तिथे मोहन येतो आणि म्हणतो, हरीशची माहिती काढायला सांगितली होती ना, मी काढली आहे अगदी शाळेपासून. म्हणजे शाळेत हुशार होता, क्रिमिनल रेकॉर्ड तर अजिबात नाही आहे, बोलणं चांगल्यात चांगलं आहे, वागायचं कसं कळतं, एकंदरीत मुलगा चांगला आहे. अजून काय क्रॉस चेक करायचं असेल तर आपण करू शकतो. अहिल्या म्हणते, तू काढलीस ना मोहन माहिती, मग काय गरज आहे. तेवढ्यातच तिथं आदित्यही येतो. श्रीकांत म्हणतो, अरे तू इतका लेट आज? तसं आदित्य सांगू लागतो, बाबा मी आज पारू, गणी आणि मारुती मामांना त्यांचे होर्डिंग दाखवायला नेलेलं. मारुती मामांना इतकं खुश मी कधीच बघितलं नव्हतं जितकं ते आज पारूचे होर्डिंग बघून खुश झाले. रस्त्यावरच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पण ते दाखवत होते, ही माझी मुलगी पारू आहे. गणी तर आ वासून बघत होता आणि पारू ती तर प्रचंड खुश होती. आता अहिल्या म्हणते, छान आदित्य, मोहननं हरीशची सगळी माहिती काढली आणि आम्हाला असं वाटतंय की हरीश पारूसाठी चांगला मुलगा आहे. श्रीकांत म्हणतो, मी तर म्हणतो उद्याच आपण मारुतीकडं हरीशबद्दल बोलूयात. तसं आदित्य म्हणतो, ठीक आहे, चांगलं आहे, तुम्ही म्हणाल तसं. इकडे दिशा आणि दामिनीने एका माणसाला बाहेर बोलवलेलं असतं. आता दामिनी त्याच्याकडे बकरी देते. तेव्हा दिशा विचारते, तुम्ही काय करणार या बकरीचं? तसा तो माणूस सांगतो, अरे आपला तर मटणाचा धंदा आहे, ह्याचं काय करायचं आहे, कापणार आणि विकणार. तशा दोघीही खुश होतात. दिशा तर त्याला पैसे देते आणि सांगते घेऊन जावा, पण ही बकरी परत इथं कधीच दिसता कामा नये. दुसरी दिवशी उठल्यावर पारू, गणी आणि बा तिघं बी वैजू नाहीत म्हणून तिला शोधू लागतात. पारू तरी भांबावतेच, ती तर गणीवरच राग काढू लागते. गणी, तुला साधी वैजू सांभाळता येत नाही का? आता कालसारखा परत आज गोंधळ झाला नाही म्हणजे मिळवलं. तुम्ही असं करा, तुम्ही दोघं बाहेर वैजूला हुडका, मी बंगल्यात जाऊन हुडकते. <clears throat> असं म्हणतच सगळेजण वैजूला शोधू लागतात. पारू पळतच बंगल्यात जाते आणि आधी सावित्री आत्याला सांगते, अहो आपली वैजू कुठं सापडत नाही आहे, तिला शोधलं पाहिजे. सावित्री आत्या सगळ्यांना बोलवतात आणि सांगतात, वैजू मिळत नाही आहे, सगळ्यांनी शोधलं पाहिजे. सगळे आता बंगल्यात, बंगल्याबाहेर सगळीकडे वैजूला शोधू लागतात.
इकडे अहिल्या जेव्हा रूमच्या बाहेर येते तेव्हा सगळ्यांना शोधाशोध करतेला बघून विचारते, काय शोधताय तुम्ही? तसे सगळेजण म्हणतात नाही काहीच नाही. तशी ती विचारते, मारुती कुठं आहे? पारू सांगते, बा घरात आहे, बोलवू का? तेवढ्यातच तिथं आदित्य येतो आणि कॉफी मागतो. पारू म्हणते मी देते. आता पारू कॉफी घेऊन आदित्यच्या रूममध्ये जातो तेव्हा तिथं प्रीतमही असतो. तेव्हा पारू सांगू लागते, आदित्य सर वैजू कुठंच सापडत नाही आहे. तसं आदित्य म्हणतो, अगं पण आपण काल जेव्हा जाऊन आलो तेव्हा ती रूममध्येच होती ना? पारू सांगते, हो पण आम्ही खायला घातलं तिला आणि रात्री बाहेर बांधलं, पण सकाळपासून ती कुठंच सापडत नाही आहे. असं म्हणत पारू ढसाढसा रडू लागते. यांचं हे बोलणं दामिनी हळूच दाराच्या आडून ऐकत असते. इकडं कसंही वैजूसोबत बोलत असतो. तिला म्हणत असतो, अगं खाऊन घे ग, आणि तसंही तू खाल्लं नाही खाल्लंस मला काय फरक पडत नाही, तसं बी मी तुला कापणारच आहे, पण तू ना माझ्यासाठी लकी आहेस बघ, मला त्या लोकांनी तुला पण दिलं आणि वर आणि पैशाने दिले, आपनी तो किस्मत ही चमक गई. इकडे पारूला प्रीतम समजावू लागतो, अगं वैजू कुठंही बाहेर गेली नसेल, आणि जर गेली असती तर सिक्युरिटीने आपल्याला सांगितलं असतं ना, त्यामुळे तू काळजी करू नको, आतच बंगल्यात कुठंतरी असेल. हे ऐकून दामिनी मनातच म्हणते, शोधा शोधा, तुम्ही कितीही शोधलं ना तरी ती बकरी तुम्हाला सापडणार नाही, पण ही गोड बातमी मी दिशाला लगेच फोन करून सांगते. आणि प्रेक्षक हो, आजचा भाग आपला इथंच संपतो. आता पारूला तिची वैजू सापडेल का, की खरंच कसाही तिला मारून टाकेल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.